नमस्कार मित्रांनो, आपली शाळा जिल्हा परिषद शाळा या नवीन यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. बघा, दोन हजार चो दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता आता कशा प्रकारे होणार आणि त्या नवीन नवीन जी आरनुसार संच मान्यता होणार का, शिक्षकांची पदे कमी होणार का, या संबंधी सविस्तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, हे तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आलेलं परिपत्रक आहे. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, प्रतिविभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व, विषय संच मान्यता सन दोन हजार चोवीस पंचवीस बाबत उपरोक्त विषयी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील रीट याचिका क्रमांक अठ्ठावीस बावीस दोन हजार चोवीस व रीट याचिका क्रमांक चौपन्न बहात्तर दोन हजार चोवीसमधील दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशान्वये माननीय न्यायालयाने रीट याचिका क्रमांक दोन हजार आठशे सोळा दोन हजार चोवीसमधील दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशातील परिच्छेद पाचमधील निर्देशांच्या अनुषंगाने संदर्भीय परिपत्रकाद्वारे शासनाने निर्देश निर्गमित केलेले आहेत. शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस अन्वये संच मान्यतेतील सुधारित निकष विहित करण्यात आले आहेत. तसेच शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस अन्वये राज्यातील खाजगी अनुदानातील अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयातील व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील अतिरिक्त ठरणारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजन संदर्भात आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. सदरच्या शासन निर्णयान्वये दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या आधारे वैध पट विचारात घेऊन संच मान्यता व समायोजन करण्याची कारवाई करण्यासाठी विविध कालमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. तरी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता विविध कालावधीत करण्यासाठी सरळ प्रणालीतील आवश्यक माहिती दिनांक तीस मार्च तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी पूर्ण करून घेण्याचे निर्देश सर्व शाळांना देण्यात या यावेत. सरळ प्रणालीतील विद्यार्थी प्रमोशन, शाळा प्रोफाईलची माहिती, कार्यरत पदाची माहिती, सरळ प्रणालीतील विद्यार्थी स्थलांतराची माहिती, विद्यार्थ्यांच्या आधार वैधता व इतर आवश्यक कारवाई विहित व कालावधीत पूर्ण करण्यात यावे. यामध्ये विलंब झाल्यास संबंधित जबाबदार राहीलची नोंद घ्यावी. तर बघा, काय माहिती आहे की आता जे नवीन संच मान्यता होणार आहे दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता पंधरा मार्च दोन हजार चोवीसचं जे सुधारित निकष आलेले आहेत, सुधारित निकष आलेले आहेत त्या पटसंख्येच्या त्या धोरणाच्या आधारेच ही संच मान्यता होणार आहे आणि त्या पटसंख्येच्या आधारावर शिक्षक संख्या ठरणार आहे आणि ती पटसंख्या ते संच मान्यता काय आहे त्याचं प ते आपल्याला माहितीच आहे. तर नवीन संच मान्य नवीन निकषात सुधारित धोरणानुसारच आता ही संच मान्यता होणार आहे आणि तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसलाही पूर्ण करण्याचे आदेश आहेत. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला महत्त्वाची माहिती समजली असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.